नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, जसे की तुम्हाला माहीतच असेल की आपल्या इंडियन मार्केटमध्ये FIIs म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स लगातार सेलिंग करत आहे आणि मित्रांनो, दुसरीकडे DIIs म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स लगातार आपल्या इंडियन मार्केटमध्ये खरेदारी करत आहे. परंतु मित्रांनो, तरीही असे खूप सारे स्टॉक्स आहे ज्यामध्ये या दोन्ही म्हणजे FIIs आणि DIIs दोन्ही पण खरेदारी करत आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच जबरदस्त दहा कंपन्याबद्दल बोलणार आहोत ज्या कंपन्याची FIIs आणि DIIs दोन्ही पण शेअर खरेदी करत आहे. म्हणजे अशा दहा कंपन्या ज्या कंपन्यामध्ये FIIs आणि DIIs या दोन्हीने पण आपली हिस्सेदारी वाढवली आहे. आणि मित्रांनो, या दहा कंपन्यांमध्ये एक कॉमन गोष्ट म्हणजे यांचा मार्केट कॅपिटलायझेशन पंचवीस हजार कोटी रुपयांपेक्षा कमी आहे. आणि मित्रांनो, याच्या दोन तीन दिवसां अगोदरच आपण अशा कंपन्या बघितल्या होत्या ज्या कंपन्यामध्ये FIIs आणि DIIs दोन्हीने पण आपली हिस्सेदारी वाढवली आहे, परंतु त्यांचा मार्केट कॅपिटलायझेशन पंचवीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त होता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा कंपन्या बघणार आहोत ज्यामध्ये FIIs आणि DIIsने आपली हिस्सेदारी वाढवली आहे आणि त्यांचा मार्केट कॅपिटलायझेशन पंचवीस हजार कोटी रुपयांपेक्षा कमी आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सगळ्यात पहिल्या कंपनीचे नाव आहे inter arc building solutions limited. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty nine point nine zero percent, F I एसची होल्डिंग आहे five point six seven percent, D I एसची होल्डिंग आहे six point nine seven percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे twenty seven point four five percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये FIIsने आपली हिस्सेदारी फोर पॉईंट सेवन झिरो पर्सेंटने five point six seven percent केली आहे आणि DIIsने आपली हिस्सेदारी सिक्स पॉईंट फाईव्ह वन पर्सेंटने वाढून six point nine seven percent केली आहे. चला आता बोलूया केअर रेटिंग्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये FIIsची होल्डिंग आहे twenty four point six two percent, D I एसची होल्डिंग आहे twenty nine point seven six percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे forty five point six seven percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये FIIsने आपली हिस्सेदारी twenty three point seven five पर्सेंटने वाढून twenty four point six two percent केली आहे. तसेच DIIsने आपली हिस्सेदारी twenty nine point three eight पर्सेंटने वाढून twenty nine point seven six percent केली आहे.
चला आता बोलूया एस एम एल इसुझू लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty three point nine six percent, F I एसची होल्डिंग आहे fifteen point seven three percent, D I एसची होल्डिंग आहे पॉईंट टू नाईन पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे forty point zero two percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी फिफ्टीन पॉईंट टू फोर पर्सेंटने वाढून fifteen point seven three percent केली आहे आणि डी आयजने आपली हिस्सेदारी पॉईंट झिरो फोर पर्सेंटने वाढून पॉईंट टू नाईन पर्सेंट केली आहे. चला आता बोलूया इथॉस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty point five eight percent, F I एसची होल्डिंग आहे thirteen point one three percent, D I एसची होल्डिंग आहे eighteen point one eight percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे eighteen point one zero percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी ट्वेल्व पॉईंट फाईव्ह सिक्स पर्सेंटने thirteen point one three percent केली आहे. तसेच डी आयजने आपली हिस्सेदारी सेवन्टीन पॉईंट एट फाईव्ह पर्सेंटने वाढून eighteen point one eight percent केली आहे. चला आता बोलूया शैली इंजिनिअरिंग प्लास्टिक्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty three point seven two percent, F I एसची होल्डिंग आहे nine point seven one percent, D I एसची होल्डिंग आहे fourteen point one three percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे thirty two point four two percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी सेवन पॉईंट थ्री एट पर्सेंटने वाढून nine point seven one percent केली आहे. तसेच डी आयजने आपली हिस्सेदारी थर्टीन पॉईंट सेवन थ्री पर्सेंटने वाढून fourteen point one three percent केली आहे. चला आता बोलूया महाराष्ट्रा सीमलेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty eight point eight seven percent, F I एसची होल्डिंग आहे ten point four two percent, D I एसची होल्डिंग आहे four point zero nine percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे sixteen point six four percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी नाईन पॉईंट सिक्स थ्री पर्सेंटने वाढून ten point four two percent केली आहे. तसेच डी आयजने आपली हिस्सेदारी थ्री पॉईंट नाईन सेवन पर्सेंटने वाढून four point zero nine percent केली आहे. चला आता बोलूया कॅपलिन पॉईंट लॅबोरेटरीज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy point five six percent, F I एसची होल्डिंग आहे six point one six percent, D I एसची होल्डिंग आहे two point two two percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty one point zero six percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी फाईव्ह पॉईंट सेवन थ्री पर्सेंटने वाढून six point one six percent केली आहे. तसेच डी आयजने आपली हिस्सेदारी टू पर्सेंटने वाढून two point two two percent केली आहे. चला आता बोलूया दीपक फर्टिलायझर्स अँड पेट्रोकेमिकल्स कॉर्पोरेशन लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे forty five point six three percent, F I एसचे होल्डिंग आहे eleven point two five percent, D I एसचे होल्डिंग आहे twelve point two seven percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे thirty point eight six percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी टेन पॉईंट सेवन थ्री पर्सेंटने वाढून eleven point two five percent केली आहे. तसेच डी आयजने आपली हिस्सेदारी एलेवन पॉईंट थ्री थ्री पर्सेंटने वाढून twelve point two seven percent केली आहे. चला आता बोलूया मनप्पुरम फायनान्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे thirty five point two five percent, F I एसचे होल्डिंग आहे twenty nine point seven one percent, D I एसची होल्डिंग आहे eight point six one percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे twenty six point four one percent. आणि मित्रांनो, मनप्पुरम फायनान्स लिमिटेड या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी twenty eight point four three पर्सेंटनी वाढून twenty nine point seven one percent केली आहे. तसेच डी आयजने आपली हिस्सेदारी सेवन पॉईंट नाईन नाईन पर्सेंटने वाढून eight point six one percent केली आहे. चला आता बोलूया रेलटेल कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे seventy two point eight four percent, F I एसचे होल्डिंग आहे three point six seven percent, D I एसचे होल्डिंग आहे पॉईंट सेवन एट पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty two point seven zero percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी थ्री पॉईंट थ्री थ्री पर्सेंटने वाढून three point six seven percent केली आहे. तसेच डी आयजने आपली हिस्सेदारी पॉईंट फोर फाईव्ह पर्सेंटने वाढून पॉईंट सेवन एट पर्सेंट केली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त दहा कंपन्या बघितल्या ज्यामध्ये एफ आयज आणि डी आयज या दोन्हीने पण आपली हिस्सेदारी वाढवली आहे. आणि मित्रांनो, या दहा कंपन्यामध्ये कॉमन गोष्ट म्हणजे या दहाही कंपन्याचा मार्केट कॅपिटलायझेशन.
पंचवीस हजार कोटी रुपयांपेक्षा कमी होता. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.